Hi, good morning friends, मी पूनम स्वागत करते माझ्या पहिल्या व्लॉगमध्ये. व्लॉगिंगच्या जर्नीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपलं आयुष्य हे एक मॅजिकल बुक आहे, ज्यामध्ये प्रत्येक दिवशी एक नवीन पेज ओपन होतं. त्यापासून आपण आयुष्याचे नवीन धडे शिकतो, सुखाचा दुःखाचा अनुभव घेतो. मी ब्लॉगिंगला सुरुवात केलेली, पण माझ्या प्रेग्नन्सीमुळे, बाळामुळे ब्लॉगिंगला थोडा दिवस बंद ठेवलं. पण पुन्हा आता सुरुवात करण्याची एक आशा किंवा विचार मनात आला आणि मनाला म्हटलं, let's do start from today onwards. आज आम्ही म्हणजे मी, माझे मिस्टर आणि बाळ इथं जवळच डोंगरवाडी म्हणून एक क्षेत्र आहे, तिथे मारुतीदेवाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर म्हटलं ते तुम्हाला दाखवावं. तिथं मोठं मारुती देवाचं मंदिर आहे आणि प्रत्येक शनिवारी तिथे मोठ्या प्रमाणावरती लोकांची गर्दी असते. प्रत्येक भाविक तिथे शनिवारी येतात. तर चला मी तुम्हाला दाखवते आज कसं आहे डोंगरवाडी. हा डोंगरवाडीला जातानाचा निसर्ग आणि आजूबाजूची हिरवीगार झाडे. तर अशा प्रकारे जवळच दहा ते पंधरा मिनिटात आम्ही डोंगरवाडी येथे पोहोचलो आणि हे आहे डोंगरवाडी क्षेत्र. तर हे पहा मंदिर आणि तुम्ही पाहू शकता लोकांची गर्दी. इथं जणू प्रत्येक शनिवारी यात्रा असल्यासारखे वातावरण तयार होते. खाण्याची दुकाने, खेळण्यांची दुकाने येथे असतात. तसेच लोकांची गर्दीही खूप असते. तर बघा इथं कोण देवाचं नामस्मरण को करत आहे तर कोण देवाचं दर्शन घेत आहे. तर आता ही चिमुकली सुद्धा देवाचं दर्शन घेत आहे. अशा प्रकारे आम्ही देवाचं मनोभावे दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मनाला खूप भारी वाटलं आणि नंतर आम्ही बाहेर पडलो. त्यानंतर म्हटलं तुम्हाला देवाच्या आजूबाजूचा परिसर, निसर्ग कसा आहे दाखवायचं. तर हे पहा लोकांची गर्दी कशी आहे आणि हा देवाच्या आजूबाजूचा परिसर. नंतर मिस्टरांची ड्युटी असल्यामुळे आम्ही घरी येण्यासाठी निघालो.
व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करा. Thank you for watching.